नमस्कार, मी जय सावंत पुन्हा एकदा konkani Manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण आलो आहे गड नदीला, आमच्या इथे जवळच आहे, तिथे आता आलो आहे आंघोळीला. हे बघा सर्वजण मजा करतोय. चला तुम्हाला दाखवतो आजची party कशी आहे आणि काय करतो आम्ही, कशी आंघोळीला मजा करतो ते. हे बघा मस्त की नदी आहे इथे. इथे चूल लावलेली आहे, इथे इथे थोड्या वेळात होणार आपलं सर्व. हे बघा
संध्याकाळी उतरलं ना, एक सीडी उतरलं.
आता ते बघा, आता आंघोळ करून आलो तिथून, आता परत चाललो तिथे वरती. चिवडा दाखवतो तुम्हाला. हा बघा चिवडा पण आहे खाण्यासाठी. हा राज चव्हाण आमच्या गावामध्ये रत्नागिरीवरून आलाय, आज स्पेशल party साठी आला इथे. राज काय बोलतो, कसं वाटतं तुला आज?
ते खूप सुंदर वाटतंय, जागा खूप चांगली, एकदम शांत, एकदम सुंदर.
काय रे, चला तर मग तुम्हाला दाखवतो तिथे पुढे जाऊन कसं आहे ते. फरसाण पाहिजे का कोणाला? आता हे बघा तिथे आता आंघोळीला चाललो आम्ही. आता तिथे एकदम पाणी शांत आहे आणि छान आहे असं आंघोळीसाठी. इथे पण छान आहे असं रिलॅक्स व्हायला थोडंसं. तिथे जरा खोल आहे म्हणून ते पोहायला जरा मजा येते. पाणी आहे, जरा भीती वाटते फोन वगैरे पडेल तर पाण्यामध्ये. हे बघा राजचा हात पकडलाय, राजने मला पकडून घेऊन चाललाय, पडायला होईल म्हणून.
थोडीशी मजा मस्ती मस्करी हे बघा सर्वजण. अबे ये लवकर. हा सुरू करा. ए, आबा का तू पण पडे, आबा का पडा, आबा का पडा. हा बघा आता तिथून आमचा पोहून झालाय. आता आम्ही असं वरती चाललोय तिकडे, परत होतो त्या जागेवरती. बघतो आता चिकन किती झालंय ते. आता आपण जाऊयात खाली, बघूया जेवण कितपर्यंत झालंय ते. सोम तुला कलर नाही लावू, तू पळालोस डामी जा सोम. हे बघा ही आमची आचारी, आचारी दिनेश कदम आणि आचारी संतोष लाड मिठाचा मारा करते हुए. हा
पत्रा होती.
दूर झालो तो फूक. हे बघा आता आपली आंघोळ करून झाली, आता मजा केलं सर्वांनी. बघा आता सर्व आता जेवणार इकडे. हे बघा आपलं जेवण झालेलं आहे. आताच आपली आता आंघोळ झाली. आता हे बघा सर्वजण जेवायला बसलाय. हे बघा आणि पाठी एवढी छान अशी नदी आहे.
ए शार्दूल हाताने कर रे.
व्हिडिओ करता यो.
आता जेवण झालं. मयूर, तुम्हाला कसं वाटलं जेवण?
मस्त वाटलं. गावठी थोडंच खाल्लं, थोडं पण जास्त खाल्लं, खूप होतं मटण.
आताच आपलं जेवण झालं. हे बघा, हे आता टोप घासतायत. नंतर टोप घासून झालं, भांडी घासून झाली की आपण मग जाणार.
पत्रावर.
नको होता पाच.
टेंगे टेंगे रे टेंगे टेंगे टेंगे.
तर आताच आपली आंघोळ करून आणि party करून झाली आता. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला तर मग आता भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.